नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्रात आले होते आणि शरद पवार साहेबांच्यावर टीका करताना त्यांनी सांगितलं होतं की शरद पवार साहेब, तुम्ही 10 वर्षामध्ये कृषी मंत्री म्हणून काय केलं, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी विचारला होता. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, याच नरेंद्र मोदी साहेबांनी काही वर्षापूर्वी एका वरिष्ठ पत्रकाराला इंटरव्ह्यू देताना त्यांनी जेव्हा माननीय शरद पवार साहेबांच्या बद्दल कृषी मंत्री शरद पवार साहेबांनी काय काम केलं हा जेव्हा त्या वरिष्ठ पत्रकारांनी नरेंद्र मोदी साहेबांना प्रश्न विचारला, तर त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या उत्तरामध्ये सांगितलं होतं की शरद पवारांचे प्रत्येक पाऊल हे शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासाच्या दिशेनेच आहे. त्याच्यानंतर दोन वाक्य मी परत वाचून दाखवतो आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की शेतमालाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करून देण्यासाठी कृषी मंत्री या नात्याने केंद्रीय मंत्रिमंडळात शरद पवार यांनी जो संघर्ष केला त्याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यांच्या या सातत्याचा आग्रह आणि दबावामुळेच शेतकऱ्यांना त्यांच्या कापसाला, धानाला, ऊसाला, सोयाबीनला त्यानिमित्तानं भाव मिळू शकले आणि हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. आणि त्याच्यामुळे शरद पवार साहेब हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे मसीहा आहेत अशा पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांनी म्हटलं होतं.